बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर उद्या दिनांक 24 ऑगस्ट रोजी महाविकास आघाडीच्या वतीने राज्यव्यापी बंदचे आवाहन करण्यात आले होते. मात्र हा बंद भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत अधिकारांच्या कक्षेत होता. तथापि माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी सदर बंद घटनाबाह्य असल्याचा निर्वाळा दिला आहे. सदर निर्णयाविरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयात तातडीने दाद मागणे वेळेच्या मर्यादेमुळे शक्य नाही. भारतीय न्यायव्यवस्था संविधानात्मक संस्था असल्याने संविधानाचा आदर राखून उद्याचा बंद मागे घेतला आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अमरभैया देशमुख यांनी दिली असून उद्या व्यापाऱ्यांनी आपापले व्यवहार सुरळीत चालू द्यावे असे हे आवाहन यावेळी त्यांनी केले आहे.
बदलापूर घटनेचा मी तीव्र शब्दात अगोदर निषेध करतो. भारतीय न्यायव्यवस्था संविधानिक संस्था असल्यामुळे संविधानाचा आदर राखून माननीय श्री शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या विनंतीवरून जो महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या वतीने बंद पुकारण्यात आलेला होता, त्या बंदमध्ये अंबाजोगाई बंदचे आम्ही आवाहन केलं होतं. तर ते आवाहन उद्या बंद न करता उद्याचा बंद आम्ही मागे घेत आहोत. तरी व्यापाऱ्यांनी आपले आपले व्यवहार सुरळीत चालू ठेवावे असं मी आवाहन करतो.